तीन जिल्हे सीमालगत असतील आणि एक जिल्हा नसेल तो आपल्याला ओळखायचा आहे. तर उस्मानाबाद, अहमदनगर आणि पुणे हे सीमालगतचे जिल्हे आहेत, परंतु बीड जिल्हा नाहीये, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी police patil या पदाचा सोलापूर जिल्ह्यातील पेपर झालेला आहे. त्यामध्ये प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं होतं, कोणकोणते प्रश्न आले होते, त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. बघा, सर्वात पहिला प्रश्न कोणता विचारण्यात आलेला होता? भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच गंगा. गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. त्यानंतर पुढील दोन नंबरचा प्रश्न बघा काय विचारला गेला होता. रेड्डी हे बंदर टिंबटिंबच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. तर सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक तीन लोह खनिज. रेड्डी हे बंदर लोह खनिजच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. पुढील तीन नंबरचा प्रश्न विचारण्यात आलेला होता, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आंबोली या ठिकाणी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला जिल्ह्यावरील प्रश्न आला होता, सोलापूर जिल्ह्यातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात आला होता. तर या आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच कृष्णा. कृष्णा नदी सोलापूर जिल्ह्यातून वाहत नाही. बाकीच्या तीन नद्या आहेत भीमा, सीना आणि भोगावती, तर या सर्व नद्या सोलापूर जिल्ह्यातून वाहतात. बघा, पुढील आपल्याला पाच नंबरचा प्रश्न दिलेला आहे, सोलापूर जिल्ह्याच्या सीमेलगत नसणारा जिल्हा कोणता? तर बाकीचे तीन जिल्हे सीमालगत असतील आणि एक जिल्हा नसेल तो आपल्याला ओळखायचा आहे. तर उस्मानाबाद, अहमदनगर आणि पुणे हे सीमालगतचे जिल्हे आहेत, परंतु बीड जिल्हा नाहीये, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढे सहा नंबरचा प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी कोणते स्थान ऊर्जा निर्मितीशी संबंधित नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन अंबरनाथ. बाकीचे जे तीन स्थान आहे किंवा ठिकाणे आहेत ते ऊर्जा निर्मितीशी संबंधित आहे असं आपल्याला सांगता येईल. पुढील सात नंबरचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील या गावालगत नीरा व भीमा नदीचा संगम झाला आहे किंवा झालेला आहे, तर कोणत्या गावालगत झालेला आहे? शेवरी, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. बघा, पुढील आठ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सह्याद्री पर्वतामध्ये हे सर्वात उंच शिखर आहे. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? आठ नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन कळसुबाई. आणि हे शिखर आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर बघण्यासाठी भेटतं. याची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे, हे देखील सर्वांनाच माहिती असणं गरजेचं असणार आहे.
त्यासोबत आपल्याला जर विचार केला तर सिंधुदुर्गचा सुद्धा आजच पेपर होता, तर त्यातील महाराष्ट्रातील सर्वात आपल्याला उंच शिखर विचारलं होतं त्या प्रश्नपत्रिकेमध्ये. म्हणजे जर म्हटलं तर हे जे प्रश्न आहे याच टाईपचे प्रश्न तुम्हाला पुढील सुद्धा police patil कोणत्याही जिल्ह्यासाठी जरी तुम्ही तयारी करत असाल police patil भरतीची तर त्यासाठी तुम्हाला हे प्रश्न रिपीट झालेले बघण्यासाठी भेटतील. त्या प्रश्नपत्रिकेमध्ये जवळपास पंधरा ते वीस प्रश्न रिपीट झालेले आहेत. तर ती प्रश्नपत्रिका ऑलरेडी आपण Y B D Academy या चॅनलवरती सोडून घेतलेली आहे, तर तुम्ही तिथून जाऊन बघू शकता, नाहीतर नोट्समध्ये सर्व काही प्रश्नपत्रिका तुम्हाला एकत्रित बघण्यासाठी भेटून जातील. तर नोट्स विषयी सविस्तर माहिती तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमाने पुढे बघण्यासाठी भेटणार आहे, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा आपल्याला नऊ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सोलापूर जिल्ह्याची सीमा टिंबटिंब या राज्यास जुळलेली आहे, तर आपल्याला ते सांगायचं आहे. तर राज्याचा इथं सहभाग आलेला आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक चार, कर्नाटक राज्याशी जुळलेली आहे. तर म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील दहा नंबरचा प्रश्न दिलेला आहे, सह्याद्री पर्वताच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा भूभाग येत नाही अशा प्रकारचा प्रश्न आलेला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, नांदेड. पुढील आपल्याला प्रश्न दिलेला आहे, हैदराबाद संस्थानाच्या विलिनीकरणासाठी राबवलेल्या पोलीस कारवाईस पुढील नाव दिलेले आहे. तर काय नाव दिलेले आहे? Operation polo. Option क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला पुढील बारा नंबरचा प्रश्न दिलेला आहे, शेतकऱ्यांचा आसूड हे शेतकऱ्यांच्या जीवनावरील पुस्तक टिंबटिंब यांनी लिहिलेले आहे. हा देखील प्रश्न मागील प्रश्नामध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये रिपीट झालेला आहे. मागील प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला गेला होता. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक चार. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच महात्मा फुले. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, मूकनायक हे वृत्तपत्र टिंबटिंब या थोर समाजसुधारकाने चालवले होते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मूकनायक हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर समाजसुधारकाने चालवलेले होते असं आपल्याला सांगता येईल. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चौदा नंबरचा प्रश्न दिलेला आहे, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणावीसशे अकरा मध्ये कोणत्या समाजाला आश्रय दिला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक, सत्यशोधक समाज. ठीक आहे, सत्यशोधक समाज या समाजाला आश्रय दिला. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न दिलेला आहे, रयत शिक्षण संस्थेची स्थापना टिंबटिंब या समाज सुधारकाने केली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. ऑप्शन क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे. सोळा नंबरचा प्रश्न चालू आहे, सोलापूर येथील चार हुतात्म्यांना फाशी देण्यात आले, तर त्यातील आपल्याला पुढीलपैकी कोण नव्हते ते आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, सोलापूर येथील चार हुतात्म्यांना फाशी देण्यात आले, त्यातील पुढीलपैकी कोण नव्हते अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेलाय.
तर यामध्ये कोण नव्हते सांगा बरं. आपल्याला सोळा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगता येईल ऑप्शन क्रमांक तीन. कोण नव्हते? शहीद भगतसिंग. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, कारण इथं सोलापूरचा उल्लेख झालेला आहे आणि कोण नव्हते ते आपल्याला सांगायचंय. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न दिलेला आहे मुंबई कामगार, ठीक आहे, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नारायण लोखंडे. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला प्रश्न दिलेला आहे सेवा सदन या संस्थेची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? रमाबाई रानडे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील एकोणावीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे केसरी हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक बाळ गंगाधर टिळक. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी काय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती देत आहे. police patil आणि kotwal पदभरतीसाठी काय महत्त्वाचे आपण नोट्स काढलेले आहेत. यामध्ये सामान्य ज्ञान झालं, चालू घडामोडी झालं, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, इतर माहिती झालं, त्यासोबत गणित बुद्धिमत्ता झालं, या सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला दिले जातात आणि त्यासोबत जिल्ह्याची माहिती सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिली जाते, जेणेकरून अभ्यास करण्यासाठी या नोट्स तुमच्यासाठी महत्त्वाच्या असणार आहे. आणि आतापर्यंत अशा प्रकारच्या मागील आपल्याकडे वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका जमा झालेल्या आहेत, त्यांची उत्तरं आणि या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला या नोट्समध्ये दिल्या जाणार आहे. म्हणजेच एकूण सात ते आठ विषयांच्या नोट्स आणि त्यासोबत वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका हे सर्व तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. हे पीडीएफ तुम्हाला व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिले जातात. जर तुम्हाला ह्या सर्व स्टडी मटेरियलच्या नोट्स पाहिजे असतील, हे सर्व आपल्याला जेवढे पण आपल्याला आतापर्यंत पेपर झालेले आहेत त्यांची पीडीएफ पाहिजे असेल तर त्याची प्राइस आपण एकशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला एक नंबर देत आहे बघा, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव हा जो नंबर आहे हा तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमला भेटून जाईल. या नंबरवरती तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचंय आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व पीडीएफ सेंड केल्या जातील. त्यामध्येच तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची माहिती सुद्धा भेटून जाणार आहे. जसे की सोलापूर जिल्ह्याचा पेपर होता तर सोलापूर जिल्ह्याची माहिती दिली होती, नाशिक जिल्ह्यावाल्यांना नाशिक जिल्ह्याची माहिती दिली होती. आता पुढे अहमदनगर, बीड नाहीतर परभणी या सर्व जिल्ह्यांची माहिती आपण सेपरेट सेपरेट काढलेली आहे. ती सर्व काही तुम्हाला या नोट्समध्ये भेटून जाणार आहे. त्याची प्राइस तुम्हाला फक्त एकदाच पे करावी लागणार आहे एकशे नव्याण्णव रुपये आणि त्यामध्ये सर्व काही तुम्हाला भेटणार आहे. मागील वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका आणि या सात ते आठ विषयांचे स्टडी मटेरियल सर्व काही स्पष्टीकरणासोबत तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे, जेणेकरून जे सर्वसाधारण विद्यार्थी आहे ते सुद्धा या नोट्सचा लाभ घेऊ शकता.
तर बघा अशा प्रकारची बेसिक लेवलची प्रश्नपत्रिका होती. आता मी फक्त तुम्हाला हे जे प्रश्न आहे तर पूर्ण वाचून नाही दाखवत, फक्त प्रश्न तुम्हीच बघा स्वतः. पटकन आपण व्हिडिओ शॉर्टमध्ये बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला प्रश्न इथं वाचायचा आहे, त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, इथं ग्रंथावरती प्रश्न आला होता, तर वीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, अशा प्रकारचा पटकन आपण हे सर्व जेवढे पण प्रश्न आहेत, आता वीस पर्यंत प्रश्न सोडवले आहेत, एकवीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. तर पटपट आपल्याला एकूण ऐंशी प्रश्न आले होते, तर त्या सर्व प्रश्नाची उत्तर काय आहे तर ते जाणून घेऊया. एकवीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. बावीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, या देखील प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आपल्याला पुढील तेवीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, पुढील आपल्याला चोवीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, सर्वात मोठी बँक विचारलं होतं, तर यावरती सुद्धा आपण आपल्या नोट्समध्ये उल्लेख केलेला आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगता येईल ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, पुढे आपल्याला जर विचार केला तर सव्वीस नंबरचा प्रश्न विचारला होता, तर या प्रश्नाचं देखील उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, अर्थमंत्री विचारलं होतं, अर्थमंत्री आपल्याला भारताचे विचारलं होतं, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीनच. ठीक आहे, पुढे आपल्याला अठ्ठावीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. पुढे एकोणतीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, एकोणतीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. ही प्रश्नपत्रिका आपल्याला आपल्या नोट्समध्ये उपलब्ध भेटून जाईल, तिथून ही प्रश्नपत्रिका तुम्ही मिळवू शकता. तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. पुढे जर विचार केला तर एकतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं देखील उत्तर असणार आहे चार नव्हे, याचं दोन असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इथून तुम्हाला आपल्याला गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न सुरू झालेले बघण्यासाठी भेटून जातील. याचं स्पष्टीकरण आपल्याला Y B D Academy जो आपला युट्यूब चॅनल आहे त्यावरती तुम्हाला दिलं जाणार आहे. ठीक आहे, गणिताचे आता फक्त तुम्हाला उत्तर सांगत आहे, स्पष्टीकरण तुम्हाला Y B D Academy या चॅनलवरती दिलं जाणार आहे. ठीक आहे, युट्यूबला तुम्ही सर्च करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तिथे तुम्हाला सर्व काही स्पष्टीकरण दिलं जाईल. कारण आपल्याला याच व्हिडिओच्या माध्यमाने एकूण ऐंशी जे प्रश्न होते त्या सर्व ऐंशी प्रश्नांची उत्तरं याच व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घ्यायची आहेत. तुम्हाला सर्व काही स्पष्टीकरण आपल्याला Y B D Academy या चॅनलवरती दिलं जाणार आहे. ठीक आहे, तर बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर झालं दोन, ऑप्शन क्रमांक आता तेहतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. चला पुढील प्रश्न बघूया. हे रिपीट प्रश्न तुम्हाला दिसत असेल, तेहतीस पर्यंतचे प्रश्न आपले झालेले आहेत. चौतीस नंबरचा प्रश्न तुम्हाला इथे व्यवस्थित दिसत नसेल, थोडंसं मी पुढे घेतो. इथे बघा चौतीस नंबरचा प्रश्न तुम्हाला इथे दिसत असेल, व्यवस्थित बघा.
तर चौतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन. पुढे पस्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. पुढे छत्तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. पुढे सदोतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. अडोतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, हे सर्व गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न तुम्हाला दिसत असतील. पुढे एकोणचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. चाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चारच. ठीक आहे, चला पुढे एक्केचाळीस नंबरचा प्रश्न बघूया. तर याचं देखील ऑप्शन चार उत्तर असणार आहे. बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं देखील उत्तर ऑप्शन चारच असणार आहे. पुढे त्रेचाळीस नंबरचा प्रश्न दिसत असेल, याचं ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. पुढे आता बघूया, त्रेचाळीस झाले. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तर चौवेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चारच. ठीक आहे, चला पुढे पंचेचाळीसचं देखील ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. त्यानंतर शेहेचाळीस नंबरचा प्रश्न दिसत असेल तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, पुढे सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न दिलेला आहे, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. आता इथं मराठीवरती तुम्हाला प्रश्न बघण्यासाठी भेटलेले आहेत, मराठी व्याकरणावरती सुद्धा प्रश्न विचारले गेले होते. सदोती सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर झालं ऑप्शन तीन. त्यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न बघा, इथं काळ ओळखायला सांगितलेलं आहे, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, पुढे आपल्याला एकोणपन्नास एकोणपन्नास नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. पन्नास नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, पन्नास नंबरचा प्रश्न झाला. एकावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. पुढे बावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही टीक लावून घ्या, नाहीतर जर म्हटलं तर या प्रश्नपत्रिका आपण आपल्या नोट्समध्ये उपलब्ध करून देतच आहोत. पुढे त्रेपन्न नंबरचा प्रश्न दिलेला आहे बघा, त्रेपन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. चोपन्न नंबरच्या प्रश्नाचं देखील ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं त्रेपन्न झालं. त्यानंतर चोपन्न नंबरच्या प्रश्नाचं देखील ऑप्शन क्रमांक तीन हेच उत्तर असणार आहे. त्यानंतर जर विचार केला तर इथं कोविड नाईन्टीन या आजाराची सुरुवात जगात टिंबटिंब या देशात झाली, तर चीन, ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर उभयचर, तर आपल्याला या सत्तावन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय सांगता येईल, तर याचं देखील आपल्याला सत्तावन्न नंबरच्या प्रश्नाचं देखील आपल्याला ऑप्शन क्रमांक चार हेच उत्तर सांगता येईल. आणि इथं चोपन्न झालं, पंचावन्न. ठीक आहे, आता इथे जर म्हटलं ना, इथं बघा एक मिस्टेक झालेली आहे थोडक्यात, इथे चोपन्न नंबरचा प्रश्न आहे आणि त्यानंतर पंचावन्न नंबरचा जो प्रश्न आहे ना तो इथं कट झालेला आहे. ठीक आहे, पंचावन्न नंबरचा प्रश्न इथं दिलेलाच नाही. बाकी जर म्हटलं तर अशा प्रकारचे उत्तर असणार आहे. तर प्रश्नपत्रिका प्रिंट करतानाच तो प्रश्न इथं घेतला गेला नव्हता, चुकून इथं बाय मिस्टेक एक प्रश्न कट झालेला होता. तर कोणत्या प्रकारची चिंता करू नका, बाकीचे जे प्रश्न आहेत त्यांची अशाच प्रकारची उत्तर आहेत. झालं, सत्तावन्न नंबरच्या प्रश्नापर्यंत आपण आलेलो आहोत. इथं बघा तुम्हाला अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न इथं वरती दिसत असेल.
अठ्ठावन्न नंबरचा जो प्रश्न दिलेला आहे तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. पुढे एकोणसाठ नंबरचा प्रश्न दिलेला आहे त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, साठ नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार. एकसष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. पुढे आपल्याला बासष्ट नंबरचा प्रश्न दिलेला आहे ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे. त्रेसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. चौसष्ट नंबर प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. पुढे जर विचार केला तर आता पासष्ट नंबरचा प्रश्न चालू आहे. चला, पासष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, पासष्ट नंबर प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. आणि त्यानंतर जर विचार केला तर सहासष्ट नंबरचा जो प्रश्न आहे इथे सुद्धा तसं झालंय. जो सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे हा इथं दिसत नसेल, पासष्ट आणि डायरेक्ट इथं सदुसष्ट दिसत असेल. सहासष्ट नंबरचा प्रश्न इथे सुद्धा कट झालेला आहे. तर काही प्रश्न अशा प्रकारचे टायपिंग मिस्टेक झाल्यामुळे प्रश्नपत्रिकेमध्येच आलेले नव्हते, तर ते इथे डायरेक्टली स्किप केलेले आहेत. ठीक आहे, पुढे बघा, पुढे जर विचार केला तर सदुसष्ट नंबरचा प्रश्न दिलेला आहे. सदुसष्ट नंबरचा प्रश्न चं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. अडुसष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. त्यानंतर एकोणसत्तर, तर एकोणसत्तर नंबर प्रश्नाचं सुद्धा आपलं उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक तीनच. ठीक आहे, पुढे जर विचार केला तर सत्तरचं पण तीन असणार आहे, दोन नव्हे तीन उत्तर असणार आहे. आणि एकाहत्तरचं सुद्धा आपलं ऑप्शन क्रमांक तीन हेच उत्तर असणार आहे. चला पुढे आता किती झाले, एकाहत्तर झाले. आता फक्त आपले दहा प्रश्न बाकी आहे. बघा तुम्हाला हे स्क्रीनवरती दिसत असतील दहा प्रश्न. तर बहात्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्र्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, त्र्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. पुढे चौऱ्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर पंच्याहत्तरचं असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, शहात्तरचं असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, त्यानंतर सत्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर अठ्याहत्तरचं असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन आणि एकोणसत्तर अठ्याहत्तर झालं एकोणऐंशीचं पण तीन हेच उत्तर असणार आहे. ठीक आहे, एकोणऐंशी नंबर प्रश्नाचं उत्तर देखील ऑप्शन क्रमांक तीनच असणार आहे. आणि शेवटचा जो ऐंशी नंबरचा प्रश्न दिलेला आहे त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा एकूण ऐंशी प्रश्न विचारले गेले होते. तर हे तुम्हाला ऐंशी प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती दिसत असतील. संपूर्ण प्रश्नपत्रिका कशी होती, त्यांची उत्तरं काय होती, सर्व तुम्हाला या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व जे स्पष्टीकरण आहे आपण वेळोवेळी आपल्या या चॅनलवरती आणि दुसऱ्या चॅनलवरती देतच असतो आणि तसं नोट्समध्ये हे सर्व काही प्रश्नपत्रिकांचं स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला दिलं जातं आणि बाकीच्या विषयांचे सुद्धा नोट्स तिथे तुम्हाला भेटून जातील. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता झालं, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, इतर माहिती झालं, चालू घडामोडी झालं, जिल्ह्याची तुमची माहिती झालं, त्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात ते झालं.
त्यानंतर अशा प्रकारचे जेवढे पण महत्त्वाचे आहेत ते सर्व तुम्हाला काही नोट्समध्ये उपलब्ध करून दिलं जातं. आणि सोबतच आपल्याला आतापर्यंत आपल्याकडे वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत. तर आपल्या नोट्समध्ये या वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका सर्व काही उपलब्ध करून दिल्या जात आहे. त्याची खूपच कमी प्राइस ठेवलेली आपण एकशे नव्याण्णव रुपीज. तुम्हाला पाहिजे असेल तर पुन्हा एकदा नंबर देतोय एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. फोनपे, गुगल पे, पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा. त्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला सर्व नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. यामध्ये कोणत्या प्रकारचे डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.